मित्रांनो, तुमचा पण PF बार बार रिजेक्ट होत आहे, त्याच्यासाठी तीन प्रोसेस आहे, ते तुम्हाला करून बघायचे आहे. त्या प्रोसेस मी लगेच सांगणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांमध्ये शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. तर मित्रांनो, चला आपण डेस्कटॉपवरती त्या प्रोसेस लगेच बघून घेणार आहोत. आता इथे बघू शकतात, आपण ऑनलाईन क्लेम करण्यासाठी आल्यानंतर, पोर्टल लॉग इन केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, आपण इथं क्लेमवरून या पोर्टलवरती जात असतो. आता आपण इथे PFचा फॉर्म भरला आहे. आता इथे बघू शकतात, आपण हे रिझन सिलेक्ट केलेलं आहे. आता इथं जवळपास सगळे रिझन आहे ते लॉक असतात. आता तुमचा जो PF आहे तो का रिजेक्ट होतो? तर तुम्ही non receipt of wages 2 month हे सिलेक्ट करता, जेणेकरून मित्रांनो, आता इथे बघू शकता, हे सगळे ऑप्शन बघायला भेटत आहे तुम्हाला. जेणेकरून मित्रांनो, तुम्ही एका महिन्यामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये PF double withdrawal करायला टाकता. आता इथं हिस्ट्री बघू शकता, आपण जे पासबुक असतं त्या स्टेटसवरती आलेले आहे. आता आपण 29/7/2025 रोजी PF काढलाय, त्यामुळे हा फॉर्म आपला रिजेक्ट होत असतो. मित्रांनो, आपण याला जर एक महिन्याच्या वरती जर त्या तारखेपर्यंत होत असेल तर तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती येत राहतात मित्रांनो. तर मित्रांनो, एकदा ही प्रोसेस करा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, कधी पण तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये जर पैसे काढत असाल तर non receive wages 2 month हे ऑप्शन कधीच निवडायचं नाही, जेणेकरून तुमचे बार बार जे फॉर्म आहेत ते रिजेक्ट होत आहे मित्रांनो. तर तुम्हाला जी प्रोसेस सांगितलेली आहे मी, ती एकदा करून बघायची आहे.